भारतीय घटनेची पायमल्ली करणारे महायुती सरकार हद्दपार करण्याचं आवाहन माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रचार दौऱ्यादरम्यान केलं.
अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठीच नव्हे तर राज्य आणि देशात घटनेची पूर्णतः अंमलबजावणी व्हावी, राज्यातील घटनाबाह्य महायुती सरकार हद्दपार करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करण्याचं आवाहन माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी आपल्या विधानसभेच्या प्रचारादरम्यान केलं.
बघितलं असेल, विधानसभा चालतात, सगळ्यात मोठ्या खुर्चीवर बसले असते ते, त्याच्या अंडरमध्ये असतो आम्ही सगळे मंत्री, मुख्यमंत्री, सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यांच्या अंडरखाली असतो आपण. वरनं अध्यक्षाने आदेश सोडला तर ते सरकारला करणं भाग आहे. एवढं पॉवरफुल पदावर असणाऱ्या व्यक्तीला सहाव्या मजल्यावरनं जाळीमध्ये उडी मारावी लागते. किती दुर्दैव आहे महाराष्ट्राचं हे सगळं. म्हणजे यांनी कुठलेही नियम बघायला तयार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी एक घटना दिली, संविधान दिलं, त्या संविधानाप्रमाणे वागायचं नाही. कुठलंही राज्य असू दे, राष्ट्र असू दे, घटनेप्रमाणे वागावं लागतं, राजकारभार करावा लागतो. ही घटना त्यांना मान्य नाही, ही घटना त्यांना मान्य नाही, म्हणून सगळे असे घटनेचे मोडतोड मोडतोड चालले दहा वर्षामध्ये सगळं. कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा?
यावेळी बोलताना सिद्धराम म्हेत्रे यांनी कोणत्याही सरकारपेक्षा देशात लोकशाही टिकणं महत्त्वाचं असून लोकशाही टिकवण्यासाठी राज्यघटना टिकली पाहिजे असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
म्हणजे सगळ्या वर्गाला नुसतं झुलवत ठेवले, झुलवत. हे तुमच्या लक्षात कसं येत नाही मला हे कळत नाही. कशासाठी तुम्ही भाजपला मतदान करता हे पण आम्हाला कळत नाही. काय केलं तरी सांगा ना. एकाचं तर धीट कल्याण केलं का? ते एवढं भांडण लावलं, कमी पडलं की काय म्हणून ते लाडकी बहीण योजना काढली आणि नवरा बायकोत भांडण लावून ठेवलं.
आपल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्याला पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याचं माजी आमदार तथा माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी सांगितलं. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असून आपल्याला मतदानरूपी आशीर्वाद देऊन सेवेची संधी द्यावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.